अवैधरित्या सुगंधित तंबाखू व गुटखा वाहतूक करणारे आरोपी जेरबंद, सात लाख एक्क्याऐंशी हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कारवाई करण्याचे आदेश दिलेले होते. स्थानिक आर्थिक गुन्हे शाखा यांनी सदर आदेशाचे पालन करून पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन व त्यांच्या स्टाफने पथक तयार करून अवैधाबद्दल त्यांचे तपास करीत असता पथकास गोपनीय माहिती मिळाली की मिरज ते बेडग या मार्गावर महिंद्रा मॅक्सिमो माल वाहतूक गाडी अवैधरित्या सुगंधित तंबाखू व गुटखा गाडीतून वाहतूक करणार आहे. पथकाने कुलस्वामिनी मंगल कार्यालयाजवळ सापळा रचून निगराणी करत असताना मिळालेल्या माहितीनुसार महिंद्रा मॅक्सिमो गाडी संशयास्पद आढळल्याने त्या वाहनास थांबवण्यात आले. गाडीतील विचारणा केली असता ड्रायव्हर व त्यांच्यासोबत यांनी समाधानकारक उत्तर दिल्याने वाहनाची झडती घेतली असता त्या वाहनामध्ये विना पान विमल पान मसाला सुगंधित तंबाखू असे एकूण सात लाख एक्क्याऐंशी हजार दोनशे रुपयाचा अवैध सुगंधित तंबाखू गुटख्याचा साठा आढळून आला. सदरचा मुद्देमाल व गाडी हस्तगत करून मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.